नमस्कार मंडळी, मी Shrutik Ghadshi स्वागत करतो तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यासाठी आम्ही आमचा गणपती बाप्पा आणायला चाललो आहोत. तर इकडे कोण कोण आहे? पप्पा आहेत, इकडे दर्शन माझा भाऊ आहे, ए आणि इकडे आमचा अद्विक.
आमची मुलं आहेत.
अद्विकचा आज हॅपी बर्थडे आहे.
इकडे देऊ.
Happy birthday Advik, happy birthday कर. Thank you बोल, thank you so much, so much. आणि इकडे आमचे देव, देव इकडे बघ, देव पण येते गणपती बाप्पा आणायला. हाय कर, हाय कर. जाऊया.
गणपती बाप्पा
मोरया. चला आता तू बोलायचा गणपती बाप्पा मोरया. हा हा काय, चला.
होय,
इकडे वहिनी रांगोळी काढते. इकडे आमचं डेकोरेशन.
विद्या, निरंजन मी भरलंय, त्यात फक्त हळद पिंजर लावून ठेव आणि तांदूळ.
हा इकडे आमच्या मोठा चहा कारखाना आहे. आमचा दादा आहे. Thank you बोल, thank you, thank you. हा हा ते ते हे पडल, पडल, हे पडल.
आतवर राजेदा.
अगरबत्ती पडतील. आगे अगरबत्ती पडतील ह्या गणपतीच्या होत्या. हात लाव, चल.
जोडीवाले ठेवा तिकडे. ज्या असेल त्या सांगा तिकडे.
गणपती बाप्पा.
ए, लक्ष देऊ कोपऱ्यावर त्या. कुठं आम्ही? जा तन्मयकडनं जाऊन ये, तन्मय.
हा तोंडाला का लागलाय बघ. हा तुमचा आहे ना?
हा बरोबर आहे. गणपती बाप्पा
मोरया.
डोक्यावर घेऊ का?
गणपती
बाप्पा मोरया.
मोरया. ए, या लवकर, पाणी बिणी आणा काय ते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
चौकस मॉब लय घालू नको, थोडं थोडं आपलं पायावर, पायावर जरा जरा. हा, त्यांच्या पण घाल बाईच्या. गरम पाणी आणलंस काय? ठीक आहे, चला.
गरम पाणी तर काय.
बरोबर नाही रे ते. ते घाटी लोकांच्यातले.
काय? लाल पिंजर आणायची ना. या दोघांना पण.
अंगठ्याने लावू नको, मधलं अंगठा कधी लावायचा? हा.
लाल पिंजरच नाही भेटली का तुम्हाला?
काय कितीतरी आहेत आतमध्ये, पण ती लावतात. दरवर्षी डबे आणतात. आता ते गणपतीच्या.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
का पडेल?
पडली ना.
पाय द्या ना. ती अगरबत्ती उचल.
ती विजली. नाही बबिता, बबिता.
वरती लागेल पाट, ती पाट लागेल वरती.
काय असं? एक मिनिट. तुम्हाला असं मान्य काय?
कशाला जबरदस्ती?
राहू दे, राहू दे, लावा, लावा, लावा.
लावा ती थोडासा.
नेहमी तसाच करतो.
अजून थोडंसं लाव.
लाव, हा,
थांब, थांब, देऊ जाऊ.
चला तुम्ही जा.
बाप्पांचं आगमन.
गणपती बाप्पा
मोरया.
लाव रे लाईट.
आपण लावून टाक, आपण लावून.
खाली डायरेक्ट वर नाही आपण ठेवणार. खाली ठेवून आरती करूया, मग वर ठेवूया. कुठेच बाबाला हात नको लावू. बाबाला हात नाही लावू. बाबा नाजूक आहे ते. तुमच्यासारखं अजून लहान आहे ना तो. कुंकू घ्यायचा.
दे बाजूला.
बबी बाजूला हो. झोपते तू? खातू खाते?
बर्थडे बॉय पुजारी बघा.
हा?
बर्थडे बॉय आहे आज तर.
बर्थडे पण आहे.
आज गणपती बाप्पांचं आगमन पण आणि का आदिकचा बर्थडे पण आहे.
त्या काय ते?
हे माऊस पण आहे बघ. बाप्पाचे ते कोण आहे? माऊस. त्या माऊसला पण लाव. माऊसला पण कुंकू लाव.
माऊस. उंदीर मामा, उंदीर मामा. माऊस मामा. माऊस मामा.
झालं? अगरबत्ती घे.
ओय. अशी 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 इकडून.
शाबाश. चालतंय चालतंय चालतंय.
देव काय करतो तू?
शाबाश.
ठेवते इथे ठेवायची. ओके, इकडे डोकं टेक.
पाय पड, पाय पड. हात जोड, हात जोड,
असं कर, असं कर.
हात जोड.
हा, असं.
असं असं
हात.
पाय पड.
हे बघ, असं करायचं हे बघ.
तू मुद्दाम करणार, त्याला काय सांगितलं तर तो काहीतरी वेगळं.
ते मुद्दा मुद्दा.
हा, लव लव.
देव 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 तू कर. देव तू कर. झालं तुझा बाबू?
झालं नाही झालं?
झालं झालं.
झालं. हा, तू नमस्कार नाही केलास, नमस्कार कर.
अगरबत्ती पावर केल्या.
बाजूला.
ये देव, तू पाय पडलास? पाय पडलास ना?
ही भाजी पुरल ना काय काय जरा जरा.
तू ये.
पप्पा आला, माझे पप्पा आला. जरा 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 जरा. घे मग धर. तुला एक लाडू दादू, तुला दे एक लाडू आणि सगळी जाल बास. हा दादू, एक लाडू दे. जा, हा, जा ठेवा.
बघितले वरते आणि खाली कशी असते. चला, त्याच्यावरती टाकूया. ह्याच्यावर ह्याच्यावर हा टाकूया. टाकायचं.
हिरोईन काय आणला नाही ना?
आतमध्ये.
लाडू बनायचा लाडू.
हात बाजूला.
साईडला होत येऊ.
ए बाबू, तुला काय
इकडनं हात घाल.
सावकाश इकडनं राहा.
माझा नाही.
हा, इकडे ये.
अजून मागे, अजून मागे.
मोठे बाबा कुठे गेलं?
तुला आता आरती करतोय आम्ही. शाबास.
हा, आरतीच्या आधी त्या.
आरती वाजव तेव्हा कसं वाजवतो?
अरे, पुढचं होतं ना एक आपल्याकडे बघ.
हा, आपल्याकडे होते पण ठेवले कुठे काय.
नाही, ते एक होतं.
ते जे बाबाने आणली.
श्रवण बोलणार.
सवाल तू बोलणार. हे नव्हतं.
पप्पा घ्यायचे काय?
पहिला पण नाही. लहान हो, दीपक ना बघ, त्याला
त्याला वाईट दिसतं.
आता तू नाचायला जाय. तुला मकर पण आवडत नसेल यायला.
पहिले सुख करता, नंतर लव लव ते करा.
काय येडा या.
मला कसला घेताय? मी बघ तुमच्या कॅमेरा स्किप.
तुला नाही घेत, ये इथे.
तिकडे तिकडे पुढे.
तिकडे कर, पुढा. आवाज.
घ्या.
सुख करता.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नागरी गौरी कुबरा, चंदनाची ओटी कुंकुम जया हे रे ग. रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
सांगितली ना मी तुला.
बा हे बाजूला कर. हे.